नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे. महिलांना या योजनेअंतर्गत काही निकष पूर्ण करावे लागणार आहेत का, किंवा या योजनेअंतर्गत कोणत्या महिलांना पैसे मिळणार याबाबतची अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता काही अशा प्रकारची ही एक सूचना आलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की द बाल विकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प संवर्धन जिल्हा पुणे, पुणे जिल्हा संदर्भातची एक महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे. परंतु ही पूर्ण जिल्हा पूर्ण महाराष्ट्रासाठी लागू राहणार आहे. अशा प्रकारची ही एक सूचना आहे. ही सूचना दिनांक 10/12/2024 रोजी आली असून या योजनेअंतर्गत काय महत्त्वपूर्ण सूचना आहे ती आपण आता जाणून घेऊया. तर विषयामध्ये पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत उपयुक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाच्या असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहेत. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेबाबत संदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थ्यांची व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. अशा प्रकारची एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून ही सूचना प्रसारित करण्यात आलेली आहे. या सूचनानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत ज्या काही अफवा आहेत, जे काय या योजनेअंतर्गत अटी शर्तीमध्ये तसे बदल होण्याबाबतच्या यूट्यूब तसेच रील्स व्हिडिओमध्ये माहिती देण्यात येत आहे, परंतु याबाबत कोणताही बदल करण्यात आला नसून या योजनेअंतर्गत जशी पहिली ही योजना सुरू होती तशीच ही योजना सुरू असल्याचं या सूचनेमधून सांगण्यात आलेलं आहे. तसेच या योजनेसंदर्भाचे जे काही महिलांना पैसे मिळणार आहेत ते तसेच पहिले जसे महिलांना पैसे मिळत होते तसेच पैसे मिळणार आहेत. याबाबत कोणताही बदल झालेला नसल्याचं या सूचनेमधून सांगण्यात आलेलं आहे. तसेच या योजनेअंतर्गत काही जर बदल होणार असेल तर तो आपल्याला प्रशासनाकडून कळवण्यात येईल, परंतु याबाबतच्या ज्या काही अफवा आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही असं या प्रकारचं सूचना या आपल्याला या नवीन माहितीमधून देण्यात आलेली आहे. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भातच्या आणि सरकारी योजनेसंदर्भातच्या महत्त्वपूर्ण अपडेट सरकारी योजनेची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा जी काही सूचनेची पेज आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिला आहे, तिची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच जर तुम्हाला